अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार प्रकाश आवाडे यांचा आवाज घुमला इचलकरंजी तालुका कबनूर नगर सह विविध विषय मांडले इचलकरंजी स्वतंत्र तालुका करावा कबनूर ग्रामपंचायतीची नगर परिषद करावी तसेच कबनूर परिसरात प्रलंबित प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करावं ग्रामीण भागात निर्माण होत असलेल्या झोपडपट्टी परिसरात सुविधा उपलब्ध करण्यासाठी विशेष निधी द्यावा आयजीएम रुग्णालयास वर्षाला अकरा कोटी रुपये निधीची तरतूद आहे आतापर्यंतचा तो निधी उपलब्ध करावा तसंच आवश्यक स्टाफ व एम आर आय मशीन द्यावं यासह विविध विषयांवर आमदार प्रकाश आवाडे यांनी विधिमंडळ अधिवेशनात जोरदार आवाज उठवला पाहुयात त्यांनी अधिवेशनात काय मागणी केली अध्यक्ष हो महोदय महसूल वन ग्रामविकास सार्वजनिक आरोग्य आणि महिला व बालकल्याण या विभागाच्या मागण्याच्या संबंधात माझी मतं मांडायच्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे सन्माननीय अध्यक्ष महाराज इचलकरंजी हे अतिशय प्रगत असं औद्योगिक शहर आहे अलीकडच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी महापालिकेचा दर्जा इचलकरंजी शहराला आहे आसपास फार मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झाल्यामुळं इचलकरंजी आणि भोवतीची गावं ही एकच झालीत सन्माननीय महसूल मंत्र्यांना माझी एक विनंती आहे इचलकरंजीला मी पहिल्यांदा आमदार पंच्याऐंशीला झालो तेव्हापासून आम्ही इचलकरंजीला तालुक्याचा दर्जा म्हणून द्या म्हणून आणि तहसील कार्यालय इचलकरंजीला करा म्हणून मागणी करतोय ते झालं नाही साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आपण त्या ठिकाणी प्रांत कार्यालय आणलं त्याच्यानंतर परत आम्ही ते प्रांत कार्यालय झालं पण आमच्याकडे तहसील कार्यालय नाही पूर्ण तहसीलदार नाही तो आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही आता गेली अठ्ठावीस वर्ष सलग मागणी करतो पण अजूनही होत नाही साहेब दोन तीन वेळा कॅबिनेटला आमच्या पालकमंत्र्यांनी नेला त्या पालकमंत्र्यांनी नेला इचलकरंजीचा आणि केलं सांगली जिल्ह्यात एक नवीन तालुका जन्माला आला असं वेगवेगळ्या प्रकारानं वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं तिथेपर्यंत आहे तिथे गेल्यानंतर अनेक आहे किंवा थांबत आहे आमची विनंती आहे फार मोठी अपेक्षा आहे लोकांची आता हे शेवटचं अधिवेशन आहे याच्यानंतर निवडणुकाच आहेत माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत आज आपल्या उत्तरामध्ये इचलकरंजी महापालिका आहे प्रांत कार्यालय आहे प्रांत तिथं बसतात पण तहसीलदार नाहीत ऍडिशनल तहसीलदार फार दंगा केल्यानंतर मध्ये दिला साहेब फिरायला गाडी नाही बसायला फर्निचर नव्हतं हो आम्ही दिले फर्निचर सगळ्यांनी त्या ठिकाणी तहसीलदारला बसायला गाडी नाही तिथे त्याचं फर्निचर नव्हतं हो आजही नाही स्टाफ नाही फक्त एक ॲडिशनल तहसीलदार आणि एक क्लार्क आहेत तिथं साहेब तहसीलदारला कुठं जर जायचं झालं तर रस्त्यावर मोठरसायकिल दाबीवत कुणाच तर त्याच्या मागे बसून जातात ही अवस्था आहे माझी महसूल मंत्र्यांना विनंती आहे की तिथं पूर्ण फुल फ्लेज तहसील कार्यालय व्हावं आणि तालुका जाहीर व्हावा साहेब कबनूर हे गाव जिल्हा ला लागून असलेलं सत्तर हजार लोकसंख्येचं गाव आहे ग्रामपंचायत आहे दादा सत्तर हजारची ग्राम पंचायत एक ग्रामसेवक चालवू शकतो का माझे उपमुख्यमंत्र्यांना माझ विचारणा दादा सत्तर हजारची लोकसंख्या एक ग्रामसेवक चालवतो काय चालवत असेल तिथे काय कारभार होत असेल पन्नास हजार लोकसंख्या झाली की नगर परिषद करा असा कायदा आहे आपण त्या पद्धतीने निर्णय घेतोय आम्ही मागणी करून करून सुद्धा तिथं सत्तर हजार लोकसंख्येचं गाव नगर परिषद का होत नाही ते त्वरित नगर परिषद करावं अशा पद्धतीची विनंती आमची आपल्याला आहे साहेब त्याच ठिकाणी कबनोर हे सत्तर हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि त्याला लागू आणखी एक पुढे एक पाच सात किलोमीटर वर एक दहा हजार लोकसंख्येच साजनी म्हणून गाव आहे त्या साजनीला प्राथमिक आरोग्य के केंद्र आहे पण कबनोरला नाही ते सत्तर हजार लोक तिथे जात आहेत त्या साजनेला आरोग्यासाठी औषधोपचार घ्यायला हा कारभार आहे मी स्वतः तिथं गट बांधलेलं होतं ती इमारत रिकामी पडल्या तिथे जागा इमारत आमदार फंडात परना पन्नास लाख रुपये मी दिले तिथं शिफ्ट करा म्हणून सांगितलं मागण्या केल्या अजूनही शिफ्ट होत नाही हे फार झालंय लोकांना त्यांना योग्य पद्धतीने सेवा आपण जाय त्यावेळी जिथे तिथं देणं आवश्यक आहे ते देण्याचं हो काम आपण करावं एवढी या निमित्तानं आपल्याला मी विनंती करतोय साहेब एवढी मोठी मोठी शहराजवळची गावं आहेत इथं आमचे ग्रामविकास मंत्री गेले दादा आपल्याला विनंती आहे शहराजवळच्या भोवतीच्या गावात झोपडपट्ट्या तयार होतात फार मोठ्या प्रमाणात वाढ होते शहरात जागा मा महाग आहेत म्हणून ते ग्रामपंचायतीच्या हद्दीत गरीब लोक घेतात कामगार घेतात तिथे घरं बांधतात काय लेआउट नसतो काही नसतो काय नसतो का त्यांना पायला पाणी पाहिजे असतं रस्ता पाहिजे असतो गटर पाहिजे असतं हे इन्फ्रास्ट्रक्चर ग्रामपंचायतीकडनं होत नाही एक स्वतंत्र निधी दादा जिथं मोठी शहर आहेत औद्योगिक शहर आहेत त्याच्या भोवतीच्या गावांच्यासाठी स्वतंत्र काय ना काय त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर द्यायसाठी एक निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे दादा इचडकरंजीला शासकीय हॉस्पिटल आहे ते होतो नगरपालिकेचं दोन हजार सोळाला तुम्ही घेतलं शासनाने घेतलं दोन हजार सोळाला ज्यावेळी घेतलं त्यावेळी दरवर्षी अकरा कोट रुपये तुम्ही त्या हॉस्पिटलसाठी खर्च करायचे होते आजपर्यंत काही केलं नाही मध्यंतरी आपण त्या हॉस्पिटलच्या बांधकामासाठी आपण निधी दिला अतिशय चांगलं हॉस्पिटल झालं तीनशे बेडचं हॉस्पिटल आहे तिथं आता सिटी स्कॅन झाला एम आर आय द्यायचं संबंधीचा निर्णय होता आर आयचं मशीन तिथं अजूनही येत नाही दादा आता माझी विनंती आहे निदान गोरगरीबांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं झोपडपट्टी वास्यांचं गाव आहे तिथे एम आर आय वगैरे चांगल्या सुविधा द्या एकशे सत्तेचाळीस लोकांचा स्टाफ दोनशे ते तीनशे बेड झाल्यानंतर आमच्या तिथं प्रलंबित आहे चांगले डॉक्टर्स असतील सिस्टर्स असतील ब्रदर्स असतील बाकीचा स्टाफ असेल तो अजूनही भरत नाही दादा वर्ष दीड वर्ष झालं हे केवळ नुसतं मंजूर म्हणून होत नाही तिथं स्टाफ दिल्याशिवाय काय करणार आहे मी त्यासाठी आपण तातडीने त्याच्यासाठी आवश्यक अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा एम आर आय मशीन ताबडतोब विनं पाठव अशा पद्धतीची विनंती माझी दादा मी परवा बोललो त्याच्यामध्ये परत सांगतो महिलांच्या साठी राज्य सरकारनं अतिशय उत्तम योजना काढल्या पण पूर्वी सुरू असलेले योजना बंद करणं हे काय त्याचं दुसरी बाजू सुद्धा पुढे यायला लागली ते बरोबर नाही महिला औद्योगिक विकास महामंडळाकडनं महावीमकडनं बचत गटाला कर्ज दिले त्यांना दहा लाख रुपयापर्यंतच्या कर्जाला त्याला व्याजाची सवलत मिळत होती ती बंद झाली दादा एका बाजूला नवीन योजना आणि दुसऱ्या बाजूला चांगल्या योजना बंद करणं हे योग्य नाही हे माग झालंय म्हणजे दोन तीन वर्षापूर्वीच आता झाला नाही माझी विनंती आहे की ती व्याजाची सवलत परत चालू करा महिलांच्या बचत गटाच्या मार्फत त्यांनी एखादा छोटा उद्योग सुरू केला की आपण एवढे वेगवेगळे नवीन मंडळ करतोय त्यातल्या सगळ्यांना सरसकट दहा हजारची व्याज आपण गव्हर्नमेंट भरतोय आणि या महिलांच्या औद्योगिक संस्था त्यांनी काढल्या तर त्यांना देत असलेले व्याजाची सवलत बंद करतोय ते बरोबर नाही त्यांना तातडीने त्यांनाही आपण व्याजाची सवलत लागू करावी एवढी विनंती करतोय आणि आमचा तालुका जाहीर करा स्वतंत्र मामलेदार द्या एवढी विनंती करतोय मी आता बोललेल्या बागडीचा विचार करून मान्य करावा एवढं सांगून थांबतोय महानकरी न्यूज साठी सुभाष भेट ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा